महाविकास आघाडीचे भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी मतदार आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचे आभार मानले. महाविकास आघाडीचे काँग्रेस प्रणित भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांनी भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातील मतदार आणि महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांचे दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज शनिवारला सायंकाळी सहा वाजता आभार व्यक्त केले. दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात पार पडलेल्या मतदानात जनतेने जो आशीर्वादरूपी मतदान दिलेला आहे, त्यात माझा विजय निश्चित आहे. त्यामुळे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, अशा शब्दात डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी आभार व्यक्त केले.
नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत यादवरावजी पडोळे, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील समस्त जनतेचा जे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे मला जी मदत केली आहे, सहकार्य केले आहे, मी मनापासून आपल्या सगळ्यांचा आभार मानत आहे. मतदान रूपी जो आशीर्वाद आपण दिलेला आहे, मला खात्री आहे त्याच्याने माझा विजय निश्चित झालेला आहे. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते तसेच पदाधिकारी यांच्या जी मेहनत घेतलेली आहे, त्यांचा मी मनापूर्वक आभार मानतो. धन्यवाद.